नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी मागेल त्याला सौर पंप योजना राबवली जात आहे. प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत दिले जाणारे सोलर पंप आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिले जाणारे सोलर पंप असा दुहेरी लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला जातोय. मित्रांनो, 2025मध्ये 70,000पेक्षा जास्त पंप स्थापित करण्यात आलेले आहेत. लाखो शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन दिलेले आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेमेंट करण्यात आलेले आहेत आणि आता सोलर इन्स्टॉलेशनचं प्रक्रिया ही गेल्या 2-3 महिन्यापासून नैसर्गिक आपत्तीमुळे, पावसामुळे कुठेतरी थंडावलेली होती, जी प्रक्रिया आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे. बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून पेमेंट केलेले आहेत, परंतु त्यांना वेंडर उपलब्ध नव्हते. ते वेंडर आता त्यांच्या अंतर्गत उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, या सर्व प्रक्रिया पार पाडत असताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात येतं की सोलर पंप लागलेच नाही, सोलर पंप लावले जात नाहीत, फक्त पैसे भरून घेतले, ही योजना राबवली जात नाही. मित्रांनो, याच विषयावरती आज आपण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे सोलर पंप लागत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3 HP असेल, 5 HP असेल, यासारखे पंप स्थापित होत आहेत आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये फक्त 5 ते 6 महिन्याच्या कालावधीमध्ये मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. जून महिन्यापासून पाऊस सुरू झाला. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे पूर्ण चारही महिने इन्स्टॉलेशनची प्रक्रिया बंद ठेवण्यात आली होती. असा 5 महिन्याचा कालावधी गेला आणि फक्त 5 महिन्यामध्ये 70,000पेक्षा जास्त पंप हे राज्यभरामध्ये स्थापित झालेले आहेत. हीच यादी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपल्याला पाहता येते. मित्रांनो, याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला PM कुसुमच्या वेबसाईटवरती यायचं. PM कुसुमच्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत A, B, C ज्या 3 प्रकारामध्ये योजना राबवली जाते, त्या 3 प्रकारामध्ये जे टार्गेट आहे त्याच्या डॅशबोर्ड या ठिकाणी दाखवला जातो, ज्याच्या अंतर्गत 9 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे सोलर पंप आतापर्यंत स्थापित करण्यात आल्याची माहिती दाखवली जाते. आणि याच्याच खाली शेतकऱ्यांसाठी एक कॉर्नर आहे, शेतकऱ्यांसाठी एक माहिती आहे, ज्याच्यामध्ये वेंडरची प्रायव्हेट लिस्ट, वेंडरची लिस्ट आहे असेल, पंपाचे जे काही टेस्ट रिपोर्ट असतील ते देण्यात आलेले आहेत आणि त्याच्या खाली लाभार्थी यादी म्हणून एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. लाभार्थी यादीवरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला राज्य निवडावं लागणार आहे. महाराष्ट्र निवडत असताना तुम्हाला मेडा आणि महावितरण अशा 2 ऑप्शन दाखवण्यात येतील. पूर्वी कुसुम योजना मेडाच्या अंतर्गत राबवली जायची, आता महावितरणच्या अंतर्गत राबवली जाते. आपल्याला नवीन यादी पाहिजे, महावितरण सिलेक्ट करायचं. मेडाच्या माध्यमातून देखील 2025मध्ये पंप लावण्यात आलेले आहेत. महावितरणला सिलेक्ट केल्यानंतर पुढे तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी पाहायची तो जिल्हा याच्यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. ते सर्व जिल्हे आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर त्याच्या अंतर्गत तुम्हाला तुमचा जो काही पंप कॅपॅसिटी आहे, 3 HP असेल, 5 HP, 7.5 HP, जी काही HP capacity असेल ती निवडायची.
आणि त्याच्यानंतर कोणत्या वर्षामध्ये इन्स्टॉलेशन झालेले पाहिजेत, तर आपल्याला 2025चे नवीन इन्स्टॉलेशन पाहिजेत तर 2025 सिलेक्ट करायचं आणि सर्च करायचं. हे सर्च केल्याबरोबर त्या जिल्ह्यामध्ये लागलेले सोलर पंपाची यादी दाखवली जाईल. याच्यामध्ये नावानुसार गाव, शेतकऱ्याचे नाव, पूर्ण माहिती तुम्हाला याच्यात पाहता येणार आहे. पर्टिक्युलर एका नावाने सर्च करायचं असेल तर सर्चमध्ये आपण सर्च करू शकता आणि याच्यामध्ये 2000 पंप, 25,000 पंप, 19,500 जे काही लागतील असतील ते पंप त्या कॅटेगरीनुसार दाखवले जाणार आहेत. त्याच जिल्ह्यामध्ये 3 HPच्या ऐवजी 5 HP पाहायचं असेल तर पाहू शकता किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायचं असेल तर आपण जिल्हा बदल करून त्याची HPची कॅपॅसिटी बदल करून सुद्धा सर्च करू शकता. पर्टिक्युलर्स आपल्या स्वतःच्या नावानुसार किंवा आपल्या गावातील एखाद्या नावानुसार जरी आपल्याला याच्यामध्ये पाहायचं असेल तरीसुद्धा आपण याच्यामध्ये पाहू शकता. आणि अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती सोलर पंप कोणत्या कॅटेगरीचे कोणत्या क्षमतेचे लागलेले ते आपण याच्यामध्ये पाहू शकतो. लाखो पंप या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. फक्त राज्यातील नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवरती जर इन्स्टॉलेशन प्रक्रिया पार पाडल्या तर त्याच्या नुकसान होऊ शकतं. या पार्श्वभूमीवरती प्रक्रिया पूर्णपणे बंद करण्यात आलेली होती, जी आता नोव्हेंबर महिन्यापासून पुन्हा एकदा सुरू होणार आहे. याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेंडर सिलेक्शन करण्यात आलेले आहे. त्यांच्या पंप स्थापनेच्या प्रक्रिया सुरुवातीला सुरू होतील आणि त्यांच्यानंतर जसं जसं कोटा उपलब्ध होईल तसं नवीन वेंडर याच्यामध्ये ॲड करून शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शन करण्यासाठी सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.